नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं study masterious या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण 18 सप्टेंबर 2024चं करंट अफेअर्सचे काही क्वेश्चन बघणार आहोत. तर आजचे क्वेश्चन येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपला पहिला प्रश्न आहे, ब्रिक्स साहित्य फोरम 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर याचे योग्य आन्सर आहे रशिया. रशियामध्ये ब्रिक्स साहित्य फोरम 2024चे आयोजन करण्यात येणार आहे. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, जागतिक ओझोन दिन कधी साजरा करण्यात येतो? तर जागतिक ओझोन दिन हे 16 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येतो. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, चौथे अखिल भारतीय राज्यसभा संमेलन कोठे आयोजित करण्यात आले होते? तर याचे योग्य आन्सर आहे नवी दिल्ली. नवी दिल्ली येथे चौथे अखिल भारतीय राज्यसभा संमेलन आयोजित करण्यात आले होते. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी VLSR SAM क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर याचे योग्य आन्सर आहे DRDO. त्यानंतर पुढचा प्रश्न, DRDOने कोणत्या ठिकाणावरून VLSR SAM क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर याचे योग्य आन्सर आहे चंदीपूर. त्यानंतर पुढचा प्रश्न, DRDOने यशस्वी चाचणी घेतलेल्या VLSR SAM क्षेपणास्त्राची मारक क्षमता किती किलोमीटरपर्यंत आहे? तर याचे आन्सर आहे 50 किलोमीटर. नंतर पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाने सहभागी घेतलेला काकाडू 2024 कोणत्या देशाचा नौदलाचा युद्ध सराव आहे? तर याचे योग्य आन्सर आहे ऑस्ट्रेलिया. भारतीय नौदलाने सहभाग घेतलेला काकाडू 2024 हे ऑस्ट्रेलिया देशाचा नौदलाचा युद्ध सराव आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता देश न्यू डेव्हलपमेंट बँक NDBचा नवीन सदस्य बनला आहे? तर याचे आन्सर आहे अल्जेरिया. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने 17 सप्टेंबर हा दिवस प्रजापालन दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचा योग्य आन्सर आहे तेलंगणा. तेलंगणा या राज्य सरकारने 17 सप्टेंबर हा दिवस प्रजापालन दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, तेलंगणा राज्य सरकारने कोणता दिवस प्रजापालन दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? तर 17 सप्टेंबर हा दिवस तेलंगणा राज्य सरकारने प्रजापालन दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाद्वारे Bharat startup knowledge access registry डिजिटल प्लॅटफॉर्म लॉन्च करण्यात आला आहे? त्यालाच बक्सार असे म्हणतात. तर याचे योग्य आन्सर आहे व्यापार आणि वाणिज्य मंत्रालय. तर बक्सार याचे लॉंग फॉर्म आहे Bharat Startup Knowledge Access Registry. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, जागतिक आरोग्य संघटनेने एमपॉक्स आजारावरील कोणत्या लसीला मंजुरी दिली आहे? तर याचे योग्य आन्सर आहे MVA-BN vaccine. त्यानंतर पुढचा प्रश्न, अरविंद kejriwal यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची घोषणा केली आहे? तर याचे आन्सर आहे नवी दिल्ली. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर याचे योग्य आन्सर आहे हेमंत पाटील. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे आन्सर आहे आनंदराव अडसूळ. आनंदराव अडसूळ यांची राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, चीनच्या शांघाय शहरावर किती वर्षातील सर्वात मोठे वादळ बेबिंका धडकले आहे? तर याचे आन्सर आहे 75 वर्ष. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्र मंत्रालयाने वंदे मेट्रोचे नाव बदलून कोणते नाव दिले आहे? तर याचे नाव आहे नमो भारत रॅपिड रेल्वे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जागतिक अक्षय ऊर्जा गुंतवणूकदारांची बैठक व प्रदर्शनाचे री-इन्व्हेस्ट 2024 उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर याचे आन्सर आहे गांधीनगर, जे की गुजरातमध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आशियाई अजिंक्यपद चषक हॉकी स्पर्धेत भारताने कितव्यांदा अंतिम फेरी धडक मारली आहे? तर याचे आन्सर आहे सहाव्यांदा. त्यानंतर आपला शेवटचा प्रश्न, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कधी साजरा करण्यात येतो? तर याचे आन्सर आहे 17 सप्टेंबर. त्यानंतर आजचा आपला टेस्ट क्वेश्चन आहे, DRDOने यशस्वी चाचणी घेतलेल्या VLSR Sam क्षेपणास्त्राची मारक क्षमता किती किलोमीटरपर्यंत आहे? तर मित्रांनो, तुम्हाला याचे योग्य आन्सर सांगायचे आहे आणि DRDOचे लॉंग फॉर्म आणि VLSR सॅमचे लॉंग फॉर्म तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.